राज्यामध्ये निवडणुकीचा पहिला टप्पा जो आहे तो पार पडलेला आहे. पण हा पहिला टप्पा पार पडत असताना mumbai आणि mumbai च्या आसपास जे मतदान होणार आहे ते होणार आहे वीस मेला. त्यासाठी mumbai आणि M M R D A क्षेत्र जे आहे ते तयारीला लागलेलं आहे. पण त्याच वेळेला mumbai आणि उपनगरांमध्ये भाजपने जे काही महायुतीच्या सभा घेणं सुरू केलेलं आहे त्या सभांमध्ये शिवसेनेचे आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्येच राडा होतोय आणि तोंड दाबून बुक्क्यांचा मार देण्याचं काम भाजपच्या नेते मंडळींनी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना आणि शिवसैनिकांना सुरू केलेलं आहे. त्यामुळे भाजप हा शिवसैनिकांना आणि शिवसेनेला प्रत्येक फॉर्ममध्ये आणि प्रत्येक गटामध्ये वापरून टाकणार का असाच प्रश्न mumbai च्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चेला जातोय. काय आहे हे सगळं, कुठे झालाय हा राडा आणि नेमकं याला कोण कारणीभूत आहे हेच मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, युतीमध्ये आमची तीस वर्ष सडली असं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख असलेले uddhav thackeray आजही आपल्या शिवसैनिकांसमोर वारंवार बोलत असतात. शिवसेनेनं भाजप बरोबर युती केली, ही युती जवळपास तीन दशकांची होती. स्वर्गीय प्रमोद महाजन आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे या दोन नेत्यांनी हिंदुत्वासाठी ही युती केलेली होती. काळाच्या ओघात हिंदुत्वासाठी केलेल्या या युतीमध्ये अनेक मिठाचे खडे पडले आणि त्यातून जे काही आपल्या समोर येतंय ते आपण पाहिलं. शिवसेनेची दोन शकलं झाली, पण भाजपमधून असं काही घडलेलं नाहीये किंवा भाजपची काही शकलं झालेली नाहीये, कारण भाजप हा व्यक्तीवर आधारित नाही तर संघटनेवर आधारित असलेला पक्ष म्हणून त्याकडे पाहिलं जातंय. आता याच संघटनेवर आधारित असलेल्या पक्षाने काय सुरू केलंय तर व्यक्तींवर आधारित असणाऱ्या पक्षांशी किंवा विचारधारांशी खेळ करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे काय केलंय तर आता जो mumbai मधला आणि M M R D A क्षेत्रातला जो मुकाबला आहे तो महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा खरं तर आहे. या महायुतीमध्ये जे काही पक्ष आहेत ते भाजप आणि त्याच्याबरोबरचे मित्रपक्ष, म्हणजे एकनाथ शिंदेच्या बरोबर गेलेला शिवसेनेचा गट ज्याच्याकडे धनुष्यबाणाची निशाणी आहे आणि राष्ट्रवादीच्या अजित पवारांचा गट ज्याच्याकडे घड्याळाची निशाणी आहे. आता याच्या उरलेले जे काही मित्रपक्ष आहेत छोटे मोठे ते तर आहेतच, पण इथला सगळ्यात मोठा जर गट किंवा मोठा जो मित्र असेल भाजपचा तर तो कोण आहे? तो आहे eknath shinde यांच्या शिवसेनेच्या रूपातला. आता हे मी का म्हणतोय, कारण एकशे सहा आमदार ज्यांच्याकडे होते त्यांना विरोधी बाकावर बसावं लागत होतं, पण eknath shinde यांनी बंड केलं आणि त्यातून जे महासत्तांतर घडलं त्यामुळे भाजपला महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्याची सत्ता मिळाली.
आता ही मंडळी असं म्हणू शकतील भाजपची की आम्ही तर त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं, म्हणजे फक्त तीस टक्के किंवा अठ्ठावीस टक्के आमदार असूनही आम्ही त्यांना मुख्यमंत्रीपद दिलेलं आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्यावर मेहरबानी केली. आता आपले प्रेक्षक सुज्ञ आहेत, कोणी कोणावर मेहरबानी केली आहे हे तर आपण समजू शकतो. ज्या पद्धतीचं महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यातून भाजपला एकशे सहा आमदार घेऊन आणखी बराच काळ प्रतीक्षा करावी लागली असती, हे तर आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. पण आता भाजप काय करतंय, तर आता भाजप ज्या बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा वारसा घेण्यासाठी शिंदेंनी बंड केलं आणि ज्या गुरुवर्यांच्या तालमीत म्हणजे धर्मवीर आनंद दिघेंच्या तालमीत eknath shinde तयार झाले, त्या दिघे आणि बाळासाहेबांनाच कसपटा समान लेखण्याचं काम भाजपने सुरू केलेलं आहे. बरं, हे भाजप काही अगदी लपून छपून करतंय का, तर नाही. भाजपची हुज हू मंडळी ज्या वेळेला व्यासपीठावर असतात, म्हणजे कोण, तर ज्यांना कोकणी माणसाची आणि मराठी माणसाची ताकद काय आहे ते माहीत असलेले भाजपचे mumbai महानगरपालिकेचे एक नंबरचे नेते, mumbai महानगरपालिका आणि एम एम आर डी क्षेत्रातले एक नंबरचे नेते आशिष शेलार, ज्यांना जगातला सगळा भ्रष्टाचार फक्त स्वतःच्या चष्म्याने दिसतो ते किरीट सोमय्या. आणि सरकार कुणाचंही येऊ दे, सत्ता कुणाचीही असू दे, मी भला माझ्या कविता भल्या आणि माझं मंत्रीपद भलं असं म्हणणारे दलित नेते रामदास आठवले असतील किंवा मिहीर कोटेचा, ram kadam यांच्यासारखी जी काही नेते मंडळी असतील, ही सगळी मंडळी व्यासपीठावर असताना सभास्थानाच्या जवळ असलेल्या व्यासपीठावरती बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावण्यात आला नव्हता, धर्मवीर आनंद दिघेंचा फोटो लावण्यात आला नव्हता. म्हणून गुरुवारी भांडूपच्या गाढव नाका या कोकणी माणसाच्या, ज्याला आपण मिनी मालवण म्हणतो किंवा मिनी कोकण म्हणू शकतो, या परिसरामध्ये भाजप आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला. हा राडा केला कोणी, तर हा राडा आधी सुरुवात या राड्याची केली शिवसेनेचा विभाग उपविभाग प्रमुख असलेल्या जगदीश शेट्टी यांनी. आता जगदीश शेट्टी हा खरं तर वादग्रस्त असा नेता आहे हे आपल्या सगळ्यांना किंवा जे ईशान्य mumbai त राहतात यांना माहिती आहे. राडा म्हटलं की तिथे जगदीश शेट्टी येतो. जगदीश शेट्टी हा मूळचा रवींद्र आमदार रवींद्र फाटक यांचा कट्टर समर्थक आणि रवींद्र फाटकांच्या माध्यमातून eknath shinde यांचा राजकीय हनुमान बनण्याचा जगदीश शेट्टीचा प्रयत्न होता. या जगदीश शेट्टींनी आनंद दिघे आणि बाळासाहेब ठाकरे यांचे फोटो व्यासपीठावर नाही आहेत म्हणून आम्ही सभास्थानातून निघून चाललोय असा कल्ला केला. त्याला नाईलाजाने साथ द्यावी लागली ती अशोक पाटील यांना. पण इथे प्रश्न असा आहे की जेव्हा भाजपला शिंदेंची आणि त्यांच्या शिवसेनेची गरज होती किंवा सत्ता मिळवण्यासाठी गरज होती त्यावेळेला या सगळ्यांना जवळ करण्यात आलं आणि आत्ता काहीशी स्थिती बरी दिसते किंवा आपण थोडेसे बऱ्याच पद्धतीत आहोत किंवा ठिकाणी आहोत असं कळल्यानंतर थेट जे मुख्य नेते आहेत किंवा प्रेरणास्त्रोत आहेत त्यांचेच फोटो गायब करण्याचं धाडस हे भाजपच्या नेत्यांनी सुरू केलेलं आहे. आता हे झालं भांडूपबद्दल किंवा ईशान्य mumbai बद्दल. उत्तर पश्चिम mumbai जी आहे म्हणजे जिथे gajanan kirtikar खासदार होते, आता तिथे महायुतीचे मेळावे जवळपास रद्द करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे किंवा या महायुतीच्या मेळाव्यांमध्ये कदाचित गजानन कीर्तिकरांना यापुढे बोलू दिलं जाणार नाही असंही एक गोष्ट होऊ शकते. याचं कारण काय, तर याचं कारण असं आहे, gajanan kirtikar हे आपल्या सगळ्यांना माहिती आहेत की जे विद्यमान खासदार होते त्यांचं तिकीट कापण्यात आलं आणि याच गजानन कीर्तिकरांनी सगळ्यात पहिल्यांदा शिवसेनेला त्याचा त्यांचा हिस्सा मिळायला पाहिजे, आम्ही बारा जागा घेण्यासाठी भाजपच्या दावणीला बांधलेलो नाही अशा पद्धतीचा पवित्रा सगळ्यात पहिल्यांदा गजानन कीर्तिकरांनी गेला घेतला. आता gajanan kirtikar हे ऐंशी वर्षाचे आहेत, ते eknath shinde यांनाही पक्षात आणि एकूणच जीवनात ज्येष्ठ आहेत, त्यामुळे eknath shinde यांना gajanan kirtikar काय म्हणतायत हे लक्षपूर्वक ऐकावं लागलं. आता तिथे झालंय असं की gajanan kirtikar यांचा मुलगा amol kirtikar याला सगळ्यात आधी शिवसेनेने म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी उमेदवारी दिली आणि त्यामुळे आपल्या मुलाला मदत व्हावी म्हणून gajanan kirtikar असं करतायत का, तर त्याचं उत्तर कदाचित हो देखील असेल आणि नाही असेल. कारण gajanan kirtikar जे बोलतायत, बघा गजानन कीर्तिकरांचं जे योगदान आहे स्थानिक भूमिपुत्रांच्या बाबतीत किंवा मराठी माणसांच्या बाबतीत हे कुणीही नाकारू शकणार नाही. फटकळ स्वभावाचे गजाभाऊ तितकेच संघटन कुशल म्हणून ओळखले जातात. त्यांनी ज्या राजकीय चुका केल्या किंवा त्यांनी ज्या काही गोष्टी केल्या त्याची किंमत त्यांना चुकवावी लागली हे जरी खरं असलं तरी याच गजानन कीर्तिकरांनी एक पवित्रा घेतला, एक स्टँड घेतला आणि त्यामुळे भाजपच्या नेत्यांना शिवसेनेला काहीसं गांभीर्यानं घ्यावं लागलं. याचं कारण काय, तर याचं कारण eknath shinde हे एकांगी पडले होते, त्यांच्याकडे त्यांना साथ देणारा किंवा पाठिंबा देणारा तितका खमका नेता नव्हता. ramdas kadam यांच्याकडून जी अपेक्षा होती ती ramdas kadam मी आणि माझी दोन मुलं याच्यावरच लक्ष केंद्रित करून बसलेले आहेत. त्यामुळे eknath shinde हे एकट्या योद्ध्यासारखे लढत होते आणि एकट्या योद्ध्यासारख्या लढत असणाऱ्या एकनाथ शिंदेना कुणीतरी भूमिकेची, कुणीतरी तत्वांची, कुणीतरी कंटेंट व्हॅल्यूची साथ देण्याची गरज होती. आता ती साथ देत असताना gajanan kirtikar यांनी नुकत्याच झालेल्या महायुतीच्या एका सभेमध्ये असं वक्तव्य केलं गोरेगावमध्ये की भाजप हा आपल्या विरोधकांच्या मागे केंद्रीय संस्थांचा ससेमिरा लावतो आणि त्यांना जेरीस आणतो. आता हे ते का म्हणाले? कारण त्यांचा मुलगा amol kirtikar याला खिचडी घोटाळ्याच्या बाबतीत लक्ष करण्यात येतंय आणि त्यामुळेच अमोल कीर्तिकरवर होणारा अन्याय किंवा अमोल कीर्तिकरवर होणारी जी कारवाई आहे या कारवाईकडे लक्ष वेधण्यासाठी गजानन कीर्तिकरांनी हे भाष्य केलं होतं. पण ही वस्तुस्थिती आहे हे एव्हाना लोकांच्या लक्षात आलेलं आहे आणि त्यामुळे शिवसेनेच्या नेत्यांना, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना आणि शिवसैनिकांना महायुती ही काहीशी अडचणीत आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. पहिला टप्पा निवडणुकांचा पार पडलेला आहे, एकूणच मत मतदानाची संख्या घटते आणि तरीही भाजप हे शिवसैनिकांना दाबतंय, तोंड दाबून बुक्क्यांचा मार देतंय आणि त्यामुळे mumbai सारख्या मराठमोळ्या किंवा मराठी माणसाचं शहर असलेल्या या शहरामध्ये भाजप जे काही करतंय ते भाजपचे मराठी नेते म्हणजे ram kadam असतील किंवा प्रभाकर शिंदे असतील, आशिष शेलार असतील, हे उघड्या डोळ्याने पाहतायत. यांचं राजकारण येणाऱ्या काळामध्ये याच पद्धतीने जर भाजपने मराठी मतदारांना, मराठी माणसांना आणि शिवसैनिकांना किंवा शिवसेनेच्या नेत्यांना जर अशाच पद्धतीत हीन वागणूक देत कसपटासमान वागवलं तर कुठल्या स्तराला आणि कुठल्या वाटेला जाईल हाच खरा या नेत्यांनाही पडलेला प्रश्न आहे. आणि त्यामुळे भाजप हा आपल्या बरोबरच्या मित्रांना वापरून घेतो आणि सोडतो अशी प्रतिमा mumbai मध्ये तयार होण्यासाठी हाच गोंधळ कारणीभूत ठरलाय. आता जाता जाता जे अशोक पाटील भांडूपमधून विभाग प्रमुख म्हणून शिवसेनेच्या सगळ्या भागाची जबाबदारी पार पाडतायत, ते माजी आमदार आहेत, त्यांचं तिकीट उद्धव ठाकरेंनी कापलं या रागापोटी ते किंवा रमेश कोरगावकर आणि त्यांच्यामध्ये सुरू असलेलं जे वॉर होतं त्यातून ते शिंदेकडे गेले. पण याच अशोक पाटील यांनी लक्ष का दिलं नाही हा माझा प्रश्न आहे. आणि जेव्हा मराठी मतं, मराठी माणूस आणि shivsena बरोबर हवी आहे तेव्हा तिथल्या स्थानिक भाजपच्या मंडळीने अशी घोडचूक का केली? या दोन्ही प्रश्नांची उत्तरं त्या त्या पक्षांच्या त्या त्या विभागीय नेत्यांना द्यावी लागणार आहेत. आपल्याला काय वाटतंय, भाजप मित्र पक्षांना वापरून वाऱ्यावर सोडतोय का? भाजप मित्र पक्षांना केंद्रीय संस्थांचे दादागिरी आणि दहशत दाखवून वेठीला धरतोय का? आपण इनबॉक्समध्ये आपलं मत व्यक्त करा आणि अशाच पद्धतीत भाजप जर वागत राहिला तर शिंदे आणि त्यांच्या बरोबरच्या सहकाऱ्यांना तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागेल असं आपल्याला वाटतंय का? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हाल, त्या मतांवर आपण पुढचा व्हिडिओ करणार आहोत. आणि असेच काही थेट, अचूक आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. आम्ही आपल्याला आश्वस्त करतोय की याच सध्या डिजिटल माध्यमांवरून एककल्ली आणि एकांगी बातम्या किंवा गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जात आहेत, पण आम्ही जितकं होईल तितकं तटस्थ राहून दोन्ही बाजू आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण फक्त आम्हाला साथ द्या. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी अपेक्षा करतो. तो आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.